ए गुंजन, इकडे बावटा बघा बघा, वाळू लागले पूर्ण पाल्यानं वाळवी.
उठलेला.
आहात ना, बरे आहात ना?
अशीच होती अगदी उड्या मारीत मारीत.
बस.
व्हिडिओ मध्ये घेता तुम्हाला.
अरे वा, असा.
हा, म्हणजे काय गावी असं मग काम करायला लागतं आल्यावर. नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar YouTube चॅनलमध्ये.
सारसला घेऊन जा.
गावी आहे, मस्त ओट्यावर बसलोय.
तेव्हा मी नाही कापणार.
इकडं संचित आहे, उभी आहे, मानसी आहे आणि कपडे सुकत घातलेले आहेत.
खरंच मी नाही कापणार, मग संचिताला घेऊन जा.
सो आता आम्ही आहे ना वाड्याजवळ जातोय, गुरांच्या वाड्याजवळ काहीतरी काम आहे, तिकडे चाललोय.
सारसला कापाय सांगा, तुम्हाला नाही कापायचं.
पप्पा अगोदर गेलेत, संचिता पण जात होती, तेवढ्यात मी गावी आलो. तर थोडं थांबलो, फ्रेश झालो मस्त आणि आता आम्ही निघतोय. काहीतरी काम आहे तिकडे, बघूया, चला जाऊनच काय काम आहे ते.
ए, चलो ए ओ या. चल माणसं.
सारस खेळायला गेला. सारस आहे ना उन्हाळक्या करतोय गावाला आल्यापासून, सारख्या उन्हाळक्या.
टी-शर्ट ठेव. ड्रेसला
होईन बघा टोपी घातले मस्त. होय, ऊन लागतंय. हो ऊन लागतंय. इकडे माणसेन पण टोपी घातली. चाललोय. मम्मीन नाही घातली ना, मम्मीन नाही घातली. काका तात्या बरे आहेत ना?
कधी आलास बाबा?
हा
सुट्टी सुट्टी भेटली?
सुट्टी नाही भेटली, न्यायला आलोय.
आम्हाला सरप्राईज दिलं हो.
तुम्ही बरे आहात ना?
अरे वा, बरे.
तुम्ही बरे आहात का?
त्या दिवशी अचानक लग्नात ना गेलास निघून तिथूनच ना?
कुठं नाही, इथे येऊन गेलो.
ते येऊन गेला.
नाही तिकडे, अच्छा तिथून लगेच गेलो.
हो तेच बोलतोय. मग आता कधी?
बाकी आता का परवा सोमवारी रात्री जेबीन केलं ना गाडी.
गाडी गाडी कुणाची आहे? अच्छा अच्छा, ते बघ.
हा आय शेट केम छो मग कधी आलात कधी?
<laughs>
ही पोरगी मगाशी चालत गेली ना, तर मला प्राजक्ताच्या भाचीची आठवण आली.
हा 8 दिवस झाले.
अशीच होती अगदी उड्या
हात ना, बरे आहात ना?
बस.
मारीत मारीत.
व्हिडिओ मध्ये घेता तुम्हाला.
अरे वा, असा.
हा म्हणजे काय हा
કેમ છો મજામાં?
आई वा वा.
ओवी आज आज चेहऱ्यावर तिच्या जरा हे आले.
हसू आला, हसू.
हो पप्पा आले ना.
पप्पा आले, पप्पा आले ना.
हा
हा.
पप्पा पाहिजे दोघांना.
बरोबर.
इकडे वाडा आहे आणि हे बघ ओवी चप्पल काढते. ओवी चप्पल काढू नको.
माझी ताई आलं तसं लगेच.
पप्पा पप्पा आहेत आतमध्ये वाड्यात.
ये होय. सारं मागाशी गेलं.
सारच खाली आहे. इकडे पप्पा काम करतायत. पेंडा सगळा काढलेला आहे आणि आता आम्ही पण मदतीला आलोय. ओवी टोपी काढू नको.
हो अशी बांध लाव.
वर केला सरळ सगळा.
मग तोच काढायचं ना पहिला. वर करा उठलेला.
बघा वाळू लागले पूर्ण पाल्यानं वाळवी.
ए सांभाळून जा, तिला घे, लागेल. कुठे कुठे इकडे आहे ना, असं सगळे लावून घेतलं आम्ही. इकडे पेंडा आहे सगळा. हा दाखव मम्मीला, कुठे आहे मम्मी? काय करते मम्मी?
मम्मी
हम्म.
ठीक आहे ना?
काय करते बोल.
होय मी दिसतोय. हा
हा काढू काय सरळ गवत?
बाप्पा काय करते?
बघ साफ करतोय आपला वाडा.
मला नका पप्पा, नका, मी जाते पप्पा.
तुला नको
मम्मी बाहेर येते बाबा
मम्मी बाहेर आहे. पप्पा कुठे आहे? बाबा कुठे आहे? हा
बाबा दिसते ना.
तर तू कॅमेरा हात ठेवला. आपला बेंजो मास्टर हरिभाऊ भेटलाय आमच्या गावाला आहे. प्रत्येक वेळेला आला भेटतोच भेटतो.
ब्लॉग चालूच आहे.
सध्या डेली ब्लॉग चालू आहेत बेंजोचे. तर तुम्ही बेंजो प्रेमी असाल ना तर भावाच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्याच्या चॅनलची लिंक मी इथे डिस्प्लेवर टाकतो,
हा, thank you.
ते तुम्ही हे करा, त्याच्यावर जाऊन सर्च करा. तर बेंजो प्रेमी असेल तर भन्नाट भन्नाट असतात व्हिडिओ.
नक्की बघा.
बघा इकडे आहे ना शेण आहे, तो आम्ही घेऊन जातोय मळ्यामध्ये टाकायला. असा आलाच आलाय उन्हाळक्या करून. सायकल चालवतोय आल्यापासून ना गावी. सरस
हा,
संचिता साईडला किती दिवस सायकल चालवतोय सर आल्यापासून?
10 दिवस.
आल्यापासूनच आलाय
<laughs> आल्यापासूनच सायकल चालवतोय.
10 दिवस.
चला आता मुंबईला अभ्यास करायला.
ना.
नाही मग तू गावीच राहा. तू नाही येत? कलर बघ कसला झाला तुझा. ते टी शर्ट किती मळलंय
मला म्हणजे बघणार पण नाही संध्याकाळपर्यंत त्याला.
हो ना. आता त्याचा अवतार ए खराला लागेल खाली बघ, खराला आहे.
यायचे बघा कौला काय.
कुणाची सारच कवला काढायला गेलेला?
वेदकडं.
वेदकडे तो आलेला तो ना.
हा,
मग इथं नाही बोलवलीस ती, तू बरं गेला सैलांचं करायला.
हा इकडे पण बोलवायची ना काम कराय आपल्या इथे. मग
तुझाच सैला करून येतो पाण्याला.
आलेला
आलेलं
कुठं काय आलं?
इकडे शेण भरून घेते दादा.
बाहेर होता उभा.
बाहेर उभा म्हणजे उभा काय करायचं?
मी आणि जियान होतो.
थकलो आम्ही, दमलो, ऊन लय आहे.
मी आणि जियान होता सकाळी.
कोण जमलं ते?
मम्मी, मी माझी.
शेण गोला केलाय आणि हा आता घेऊन जातोय भरून असा गोणीमध्ये. पप्पा भरतायत आणि आम्ही नेतोय, मी आणि संचित. झाडांच्या बुंदात वगैरे टाकायला मस्त. नारळीची वगैरे आपली झाडं आहेत तिकडे. इकडे वाडा आहे बघा, मोडकळीस आलाय.
चलो.
गावी असं मग काम करायला लागतं आल्यावर, आणि केलं पाहिजे आपले कामं. स्वतः शेण घेऊन चाललोय घरी. घराजवळ प्रसाद घेऊन जायचंय, परसावनात शेण. आमचा गुंजन इकडे आहे. ए गुंजन, इकडे बावटा बघा, अंगणात मस्त गुरे बांधलेले आहेत. तर मित्रांनो फायनली ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली व्हिडिओ? तर मित्रांनो फायनली ही व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतं. तोपर्यंत टाटा, बाय बाय.